चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्याकडे कमी पावसामुळे सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचं पीक हे सुकायला लागले. आमच्याकडे सोयाबीनचं पीक हे दुपारच्या वेळी माना टाकत आहे. अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेला सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हाच प्रश्न विचारत आहे की जर समोरील चार आठ दिवसामध्ये आमच्याकडे पाऊस हा योग्य पद्धतीनं पडला नाही तर अशा परिस्थितीमध्ये आमचं सोयाबीनचं पीक हे शंभर टक्के या ठिकाणी जाऊ शकते. पण अशा परिस्थितीमध्ये असा कोणता उपाय आहे का ज्याचा वापर केल्याने पुढच्या चार आठ दिवसामध्ये पाऊस जरी नाही पडला तरी आमचं सोयाबीनचं पीक हे टिकू शकेल? तर मित्रांनो, घाबरून जाऊ नका. आपल्यासाठी अशा पद्धतीची एक संकल्पना घेऊन आलो आहे की ज्याच्यामुळे पुढील दहा ते बारा दिवसापर्यंत जरी आपल्याकडे पाऊस पडला नाही तरी तुमचं सोयाबीनचं पीक हे शंभर टक्के जाणार नाही. मग असा कोणता उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने पुढील दहा ते बारा दिवसांपर्यंत आपल्याकडे पाऊस जरी कोसळला नाही तरी देखील आपलं सोयाबीनचं पीक या ठिकाणी शंभर टक्के सुकणार नाही, ते शंभर टक्के वाचणार आणि ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना काहीतरी दिलासा या ठिकाणी मिळू शकेल. आता सध्या जर बघितलं तर मराठवाड्यात अजिबात पाऊस नाही. आपण जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा जवळपास पावसाची परिस्थिती जेमतेम आहे. पश्चिम विदर्भातील काही भागात तुम्हाला त्या ठिकाणी पाऊस हा अजिबात दिसत नाही. म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंतचा विचार केला तर आज महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी आपल्याला पाऊस हा विपुल प्रमाणात दिसत आहे, परंतु मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, खानदेशातील काही भाग या ठिकाणी आणखीन जेमतेम पाऊस आहे. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधव जीवाचं रान करून, कोळपण करून व आपल्यापाशी असणारे तुटपुंज पाणी वापरून त्या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न करून आपल्या सोयाबीनच्या पिकाला व इतर पिकांना जीवदान देण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, घाबरून जाऊ नका. एक असा उपाय आहे की ज्याच्यामुळे फक्त शंभर ते एकशे वीस रुपयांमध्ये पुढील दहा ते बारा दिवसांपर्यंत आपल्याकडे पाऊस नाही पडला तरी आपलं सोयाबीनचं व इतर कोणतंही पीक या ठिकाणी सुकणार नाही. पण कसं, हे आजच्या व्हिडिओत घेऊयात या ठिकाणी समजून आणि उमजून.
व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला जबरदस्त पद्धतीनं लाईक करा. पण याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट सांगतो की आज माझ्या असणाऱ्या सोयाबीन उत्पादक व इतर असणाऱ्या कास्तकार बांधवाच्या पिकांनी जशा जशा माना टाकल्या तसा तसा माझा सामान्य कास्तकार बांधवाचा चेहरासुद्धा उतरला. त्यामुळे जी परिस्थिती तुमची आहे तीच परिस्थिती इतर कास्तकार बांधवाची असू शकते, म्हणून त्यांनासुद्धा दिलासा पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार. म्हणून आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून ही माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि म्हणून या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात घ्या की माझ्या मेहनतीला बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी एकदा नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या. याच्यामुळं काय होईल की नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे आपल्याला सुद्धा सातत्यानं नवनवीन व्हिडिओ अपडेटेड स्वरूपात वेळेवरती बघावयास मिळतील, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. म्हणून विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून जरूर या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव व इतर कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आमच्याकडे पाऊस हा जेमतेम पडला, त्याच्यामध्ये आम्ही या ठिकाणी पेरणी केली, पिकं सध्याच्या कंडिशनला बरी दिसत आहे, परंतु दुपारची वेळ आली, उन्हाचा पारा वाढला तर तव्यावरती एखादी पोळी ज्या पद्धतीनं करपत जाते त्याच पद्धतीनं या ठिकाणी पिकांची अवस्था आहे. दुपारच्या वेळी पिकं माना टाकत आहेत आणि जसजशा दुपारच्या वेळी पिकांच्या माना या ठिकाणी खाली येतात तसा तसा माझ्या कास्तकार बांधवाच्या पोटातील असणारा जो काही असणारा आलेख आहे तो सुद्धा उभाळी घेतो आणि त्याच्या पोटात सुद्धा त्या ठिकाणी घालमेल सुरू होते. अशा परिस्थितीमध्ये त्या पिकाला बसणारा चटका जणू काही त्याला चटका बसतोय असं वाटते आणि त्याला हे कळत नाही की पुढच्या चार आठ दिवसामध्ये जर पाऊस पडला नाही तर माझं वर्षभराचं आर्थिक नियोजन बिघडून जाईल. आणि अशा परिस्थितीमध्ये उमेद सोडलेल्या, उमेद हरलेल्या कास्तकार बांधवाला वाटते की आता सगळं संपलं. पण घाबरू नका, एक असा उपाय आहे की ज्यामुळे दहा ते बारा दिवसापर्यंत पाऊस जरी पडला नाही तरी आपलं पीक टवटवीत दिसणार, ते अजिबात माना टाकणार नाही. पण कसं समजून घ्या.
तर मित्रांनो लक्षात घ्या, याच्यासाठी आपल्याला पोटॅशियम नायट्रेटचा वापर करायचा आहे. होय मित्रांनो, पोटॅशियम नायट्रेट मार्केटमध्ये जायचं, खरेदी करून घ्यायचं. तर मित्रांनो याला आपल्या भाषेमध्ये तेरा झिरो पंचेचाळीस असं सुद्धा म्हणतात. पोटॅशियम नायट्रेटची एक किलोची बॅग ही आपल्याला मिळणार शंभर ते एकशे वीस रुपये प्रति किलो, याच्यापेक्षा जास्त अजिबात आपला खर्च नाही. ही बॅग खरेदी करून आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, एक तर सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी साडेचार पाचच्या नंतर या ठिकाणी काय करायचे, पंधरा लिटरच्या पंपामध्ये मित्रांनो आपल्याला ऐंशी ते शंभर ग्रॅम तेरा झिरो पंचेचाळीस याला एकत्र करून द्रावण तयार करायचं आहे आणि आपल्याला एकरभर या ठिकाणी क्षेत्रावरती फवारायचं. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, एक किलोचा पुडा जो आहे तो आपल्याला एका एकरामध्ये यूज करायचा आहे. म्हणजे तुमचा खर्च किती होईल, शंभर ते एकशे वीस रुपये. पण पोटॅशियम नायट्रेटमध्ये असं काय आहे की ज्याची फवारणी केल्याने आपल्या या ठिकाणी सोयाबीन व इतर पिकांना या ठिकाणी जे टेन्शन आहे सुकण्याचं किंवा त्या ठिकाणी माना टाकण्याचं त्यापासून दूर होणारे समजून सांगतो. तर बघा मित्रांनो, पोटॅशियम नायट्रेटमध्ये एक बॉन्डिंग असते. पोटॅशियम नायट्रेटचा स्प्रे केल्यानं आपल्या पिकाचं जे बाष्पीभवन होते, आपल्या पिकामध्ये जे उपलब्ध असणारं पाणी आहे ते हवेच्या माध्यमातून जे उडून जाते ते उडून जात नाही. म्हणजे आपल्या पिकामध्ये असलेलं पाणी हे जशास तसं उपलब्ध राहते. तर याच्यामुळे एक फायदा होणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, पोटॅशियम नायट्रेटचा स्प्रे केल्यामुळे आजूबाजूच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी जे काही बाष्प आहे, जी काय आर्द्रता आहे ती त्या ठिकाणी पानांच्या खालच्या असणाऱ्या रंध्रांद्वारे त्या ठिकाणी शोषली जाते आणि आपल्या पिकाला आवश्यक असणारं, म्हणजे सोयाबीनचा असो किंवा कापसाचा असो, आपल्या पिकाला आवश्यक असणाऱ्या पाण्याची उपलब्धता याच्यामुळे होऊन जाते. आता या दोन पद्धतीमुळे काय होते मित्रांनो की एक तर पिकामधलं पाणी निघून जाणार नाही आणि वातावरणामधलं जे पाणी आहे ते शोषून घेण्यासाठी पोटॅशियम नायट्रेट हा पानांना खालच्या साईडनं मदत करत असतो. याच्यामुळं काय होणार, आपल्या सोयाबीनच्या व इतर पिकांना दहा बारा दिवसापर्यंत जरी पाऊस नाही पडला तरी देखील या असणाऱ्या पद्धतीमुळं तुम्हाला सांगतो आपल्या पिकाला दहा बारा दिवस तर कधी कधी पंधरा दिवसापर्यंत सुद्धा काही होणार नाही, आपलं पीक अजिबात या ठिकाणी सुकणार नाही. तर अशा परिस्थितीमध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक असणाऱ्या अडचणीचं सोल्युशन असते, पण क-, कधीही हिंमत हारायची नाही आणि आपल्यापाशी असणाऱ्या समस्या Sheti Mitra यूट्यूब चॅनलच्या कमेंट सेक्शनमध्ये पाठवून द्यायचं, याचं सोल्युशन तुम्हाला शंभर टक्के दिलं जाईल. तर लक्षात घ्या मित्रांनो, अशा पद्धतीनं जर आपण उपाययोजना केली आणि पंधरा लिटरच्या पंपाला ऐंशी ते शंभर ग्रॅम या प्रमाणामध्ये पोटॅशियम नायट्रेट जर फवारलं तर तुम्हाला सांगतो याच्यामुळं आजूबाजूच्या परिसरात जेवढं पाणी उपलब्ध आहे ते सगळं पाणी आपल्या पिकाला उपलब्ध होऊन जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की पावसाळ्यामध्ये वातावरणात पाण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असते आणि म्हणून पोटॅशियम नायट्रेटचा हा स्प्रे तेरा झिरो पंचेचाळीसचा हा स्प्रे आपल्यासाठी या ठिकाणी जर पाऊस पडत नसेल किंवा पाऊस पडायला दहा पंधरा दिवसाचा अवधी असेल तर पिकाला वाचवण्यासाठीचं ब्रह्मास्त्र आहे असं म्हणायला मात्र शंभर टक्के हरकत नाही. यामुळे फक्त सोयाबीन नाही तर आपल्यापाशी असणारी खरीपातील सर्व पिके आठ पंधरा दिवस पाऊस नाही पडला तरी आपल्याला सुकण्यापासून सुरक्षित ठेवता येतील, वाचवता येतील, एवढं लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हा होता उपाय की ज्या छोट्याशा उपायाने मराठवाड्यातील, पश्चिम महाराष्ट्रातील, पश्चिम विदर्भातील, खानदेशातील ज्या एरियामध्ये आणखीन पाऊस पडला नाही तिथला कास्तकार बांधव या उपायाचा वापर करून पंधरा दिवसापर्यंत आपल्या पिकांना जीवदान देऊ शकते. तर मित्रांनो, अट्टहासानं हा आपलं पर्यंत व्हिडिओ पाठवला. उद्देश एकच होता की तुमच्या असणाऱ्या पिकाचं त्या ठिकाणी संगोपन तुम्हाला करायचे, त्याला सुकण्यापासून वाचवायचं आहे या ठिकाणी, तर आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीसचा वापर अशा पद्धतीने करायचा आहे. निराश होऊ नका. समस्या असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून पाठवत चला. आपल्या हातात आहे की जोपर्यंत झुंज सुरू आहे तोपर्यंत पिकाला टिकवायचं. पाऊस चार दिवसात आठ दिवसात पडेलच, मान्य की यंदाच्या वर्षी पावसानं पाठपुरती फिरवली, पण हिंमत हारून तर काय होणार नाही, कारण टेन्शन घेऊन पण काय होणार आहे, सोल्युशन तर आपल्यालाच काढायचे. म्हणून शर्थीचे प्रयत्न करू, समस्या लिहून कळवत जा. जेवढं माझ्याकडे नॉलेज आहे त्या सर्व नॉलेजचा वापर करून मी आपल्यापर्यंत दर्जेदार माहिती या ठिकाणी पोहोचवत जाईल, ज्यामुळे तुमच्या अडचणी शंभर टक्के कमी होण्यास माझ्याकडून हातभार लागेल. तर मित्रांनो, हा होता उपाय की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की पोटॅशियम नायट्रेट म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीसचा वापर करून पुढील पंधरा दिवस पाऊस जरी नाही पडला तर आपल्या पिकांना आपण या ठिकाणी सुकण्यापासून शंभर टक्के सुरक्षित ठेवू शकतो, वाचवू शकतो. हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. जर काही समस्या असली तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. हा व्हिडिओ बघत असताना कोणती गोष्ट या ठिकाणी समजली नसेल तरी लिहून कळवत चला. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड Sheti Mitra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणास निरंतर मिळत राहील. तोपर्यंत एकच विनंती की जर व्हिडिओ लाईक नसेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओला पाठवण्यासाठी शेअर करा. आणि फार मेहनतीने व्हिडिओ तयार केले मी तुम्हाला सांगितलं, त्यामुळे माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आजच्या या व्हिडिओमध्ये सर्व कास्तकार बांधवाचे, शेतकरी मित्राचे, बळीराजाचे मनापासून व्यक्त करतो. पुन्हा एकदा खूप खूप आभार.